नमस्कार, मी लेखिका व अभिवाचक मीना खोंड हैदराबादहून कथन करते. ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित माझ्या अलेक्सा या बालकथा संग्रहातील कथा शाब्बास. कथा आहे शाब्बास. अरे अजू, काय झालं रे? असं गुपचूप गुपचूप हिरमुसून बसलास, खरं सांग मला. ताई कळकळीने विचारत होती. ताई, अगं एक माणूस. अरे काय झालं सांग ना राजा. अगं एक माणूस रस्त्यावर केळीच्या सालीवरून घसरण पडला गं, खूप वाईट वाटलं गं. अजूच्या डोळ्यात पाणी होतं. त्याला खूप लागलं का रे? ताईने काळजीच्या सुरात विचारले. तिथल्या काही लोकांनी त्याला दवाखान्यात नेलं, म्हणजे आता काळजीचं कारण नाही. पण तू का रडतोस? तुला का इतकं वाईट वाटलं? ताई, मला माफ कर गं, ते केळीचं साल मीच रस्त्यावर फेकलो होतो. ताई. अजू, रडू नको रे, पण या अनुभवावरून तू धडा शिकलास ना? अरे कचरा असा रस्त्यावर फेकू नये, रस्ता अस्वच्छ करू नये. बघितलंस ना, या केळीच्या सालीमुळे अपघात झाला. अस्वच्छतेमुळे रोगराई पसरते. ताई अजूला जवळ घेऊन समजावत होती. हो ताई, पुन्हा रस्त्यावर कधीच काहीच फेकणार नाही, थुकणार पण नाही गं, फेकणार पण नाही गं. ताई, तिकडे बघ, संजू आणि मोनू आलेत. काय झालं संजू, डोळे लाल झालेस आणि शिंकतो पण आहेस. लोकांनी रस्त्यावर कचरा जाळला गो, धूरच धूर झालाय, धूर, वास, काजोळी किती सगळं वातावरणात पसरलंय. त्याचा त्रास होतोय गो ताई. प्रदूषण किती झालंय बघितलंयस ना? अगं हो ताई, कचरा जमा करतात लोक, किती डास माशा होतात ग. हो, मी तेच सांगते, कचरा कुठेही टाकला की घाण होते, डास होतात, रोगराई पसरते. अगं ताई, आत्ता मी येताना बघितलं. सांगता सांगता मोनू हसला. अरे सांग ना, का हसतोस मोनू? संजू उत्सुकतेनं विचारत होता. अरे तिथे बगीच्याजवळ एक माणूस उघड्यावर काय अरे सू सू करीत होता. शी, राजू ओरडला. अरे ऐक ना मजा. तिथून आमदार चालले होते. त्यांनी आपली गाडी थांबवली. त्यांच्या ड्रायव्हरने त्या माणसाला ओढत आणलं. आमदार साहेब त्याला असे रागवले, बापरे. खूप लोक जमले होते. आमदार साहेबांनी त्याला आणि तिथे जमलेल्या लोकांना रस्त्यावर मूत्र विसर्जन करणार नाही अशी शपथ घ्यायला लावली आणि सगळ्यांनी शपथ घेतली.
आता तुम्ही सगळ्यांनी शपथ घ्या, रस्ता घाण करणार नाही, रस्त्यावर शी सू करणार नाही, कुठेही थुंकणार नाही, रस्त्यावर कचरा टाकणार नाही, आपला परिसर, आपलं गाव, आपला देश स्वच्छ ठेवू अशी मनापासून शपथ घ्यायची आणि ती शपथ पाळायची. अशी सगळ्यांनी शपथ घेतली आम्ही. ताई, आम्ही ही शपथ शंभर टक्के पाळू. शाब्बास माझ्या मुलांनो, शाब्बास. धन्यवाद.